आम्ही कडे वडगावचे निमकडी शिवारातील शेतकरी आहे. आज या ठिकाणी आमच्या सर्व शेतांचा पंचनामा झाला आणि पंचनामा करण्यासाठी आमचे तलाठी आपल्या परिसरातले गोसला सदाईतील या ठिकाणी गव्हाणे आप्पा यांनी अतिशय चांगल्या प्रकारचे प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात जाऊन पंचनामा केला आणि सगळ्या शेतकऱ्यांचे या ठिकाणी आमचे पंचनामे झालेले आहेत. उत्कृष्ट प्रकारची कामगिरी आप्पांनी केली आणि कोणालाही त्या ठिकाणी भेदभाव न करता ज्याचं जे नुकसान झालेलं आहे त्याच पद्धतीनं पंचनामा करून आप्पा प्रत्येकाच्या शेतापर्यंत गेले. सगळे शेतकरी आम्ही या ठिकाणी साक्षीला आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं काम आप्पांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याचे आमच्या भागामध्ये पंचनामे झाले. ज्या ज्या शेतकऱ्याचा खरडा जमीन खरडून गेली त्या त्या शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी त्यांनी खरडून जमीन गेलेली अशा प्रकारचे त्या ठिकाणी त्यांच्या यादीमध्ये लि- लिखाण केलं आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान झालेलं आहे त्यांचं पिकाचं नुकसान या ठिकाणी केलं. काहींच्या शेतामध्ये पाणी होतं, काहींचे शेत वाहून गेले, नदीकाठच्या लोकांचं बरंच नुकसान झालेलं आहे. त्या आप्पांनी सर्वांचे या ठिकाणी पंचनामे केले. आमची शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की पंचनामे झाल्यानंतर शेतकऱ्यांना योग्य ती त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे, कारण खरोखर शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तोंडी येणारा घास या ठिकाणी खऱ्या अर्थानं तो निघून गेला. म्हणून मी या ठिकाणी शासनास विनंती करतो की आपण सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी अ, शेतकऱ्यांचं जे झालेलं नुकसान आहे ती योग्य ती मदत मिळावी अशी मी या ठिकाणी शासनास विनंती करतो. धन्यवाद. धन्यवाद. इथं झालं पण पूर्ण.